नमस्कार, मैं राज आर्यन ngplivenews में आप सबका स्वागत करता हूं। तो चलिए रुख करते हैं आज की हेडलाइंस की ओर।
नागपूरच्या रामदासपेठ येथील सेंट्रल बाजार रोडवर बाबुलाल आईस्क्रीमच्या नवीन आउटलेटचे भव्य उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. बाबुलाल आईस्क्रीम हे वरोरा येथे अत्यंत प्रसिद्ध असून आता नागपूरमध्ये देखील त्याचा विस्तार करण्यात आला आहे. येथे ग्राहकांना तब्बल दोनशे प्रकारच्या आईस्क्रीमच्या व्हेरायटीची चव घेता येणार आहे. यावेळी नितीन गडकरी यांनी स्वतः बाबुलाल आईस्क्रीमचा स्वाद घेत ग्राहकांना या अनोख्या स्वादाचा अनुभव घेण्याचे आवाहन केले.
त्यांचे एक जवळचे फ्रेंड होते वानखेडे, तर त्यांनी त्यांना सजेशन दिलं की बाबूलाल, तू एक काम कर म्हणे, आईस्क्रीमचं दुकान चालू कर म्हणे. मग आजोबा बोलले की आईस्क्रीमचं दुकान, अरे यार, मला त्याच्यातलं ज्ञानच नाही, मी आईस्क्रीमचं दुकान कसं चालू करू म्हणे. मग ते त्यांनी त्यांना प्रोत्साहन केलं की बा नाही, तू आईस्क्रीमचंच दुकान चालू कर, अ, त्याच्यात तुला खूप हे होईल. मग त्यांनी असंच नॉर्मल एक आपलं पाच लिटर दूध घेतलं, त्याला बॉईल केलं, त्यानंतर मग अ, त्याच्यात इन्ग्रेडियंट्स टाकले आणि बस दुकानाचं वासपूस करायचं होतं. एक बारा वाजेपर्यंतचं काही टायमिंग होता. तर त्यांचे एक फ्रेंड आलेले, तर त्यांनी बो बोलले की हे काय बनवलं म्हणे, हे आईस्क्रीम नसते म्हणे. तर ते परत आले, त्यांनी एक मग तिच्यात पाणी टाकून दिलं. ते इतके टेन्शनमध्ये येऊन गेले माझे आजोबा की अरे हे काय केलं तू, बारा वाजून गेले, माझं ओपनिंग आहे, बट तू माझ्या दुधात आय पाणी टाकून दिलं. तर थांब म्हणे बाबूलाल, मी तुला फॉर्म्युला देतो म्हणे. ते ओल्ड व्हॅनिला म्हणून त्यांनी एक फॉर्म्युला, म्हणजे कुल्फीसारखं त्याचं असं कस्टर्ड फ्लेवरनी बनलेलं आईस्क्रीम आहे. ते आमचं यू एस पी आहे, म्हणजे सगळ्यात अल- जे आज बाबूलाल नाव पडलेलं आहे ते त्या आईस्क्रीममुळे आम्हाला पडलेले आहे. तर ती आईस्क्रीम इतकी सुप्रसिद्ध झाली की ते बरेचसे म्हणजे आता अ, आमच्या इथे आमंत्रित पण होते शिरपूरकर सर, जे सुप्रीम कोर्टातले हायकोर्टचे जज आहे, त्यांनी अ, पण स- माझ्या आजोबांना खूप मदत दिली. ते एक फ्रेंडसारखे होते. तिथे सगळ्यांनी मिळून ते चर्नर चालवणे, त्यानंतर त्याच्यातून नवीन नवीन इन्व्हेन्शन आणणे. मग आईस्क्रीममधून आम्ही मग लस्सीमध्ये गेलो, मग लस्सी काही दिवस चालवलो, मग तिच्यात पण इन्व्हेन्शन्स आणले. मग अ, तीन भावांची फॅमिली होती, महेश चौधरी, रमेश चौधरी आणि शशिकांत चौधरी. मग ते त्यांच्याशी जोडले. त्यांनी मग अ, त्याला आणखी पुढे की लेवलनी वाढवलं, मग त्याला आणखी फ्लेवर्स ॲड केले. तिघं भावांची मेहनत नंतर आता आम्ही चौघं भाऊ त्या बिझनेसमध्ये जुळलेलो आहोत. आता आम्ही थर्ड जनरेशन आहे. तर आम्ही पण नागपूरमध्ये एक मोठा पाऊल उचललेला आहे. आम्हाला एकच म्हणणं आहे की आईस्क्रीमची क्वालिटी आम्हाला प्रीमियम प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचवणं हे एक बाबूलालचा हेतू आहे की नाही बा, आजपर्यंत ज्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्या आईस्क्रीम फ्रोझन डेझर्ट्स खाऊ घालत आहे, बट लहान मुलांना काही त्रास नको. तिच्यात कसं इडिबल ऑइल वगैरे खूप जास्त प्रमाणात वापरले जातं, तर तिच्याने लहान पोरांना खूप प्रकारचे हार्मफुल बिमाऱ्या होऊन राहिलं, तर त्यामुळे त्यांना खूप घातक आहे. तर म्हणून प्युअर मिल्कची आईस्क्रीम आहे. आम्ही शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की बा आमचं आईस्क्रीम मेल्ट झाले की आपण त्याला दुधासारखं आपण हे करू शकतो आणि परत त्याला री तयार करू शकतो. तिच्यात कुठल्याही प्रकारचं फ्रोझन कंटेंट नाही आहे किंवा इजी व्हेजिटेबल ऑइल यूज नाही केलं जात आपण. हे सर आमची स्पेशालिटी आहे बाबुलाल आईस्क्रीमची.
पाँच लीटर से जो उनकी शुरुआत थी, उसको हमने पाँच सौ लीटर की दूध की आइसक्रीम बना बना रहे हैं।
कितनी वैरायटी है आइसक्रीम में?
पिताजी के समय तो एक ही वैरायटी थी, एक ही आइसक्रीम रहता था, लेकिन आज हमने दो सौ से ज़्यादा हमने वैरायटी भी शुरू की।
मार्केट में दिनशा आइसक्रीम है, अमूल की है, इन सारे आइसक्रीम्स के बीच में हमारी आइसक्रीम जो है बाबूलाल आइसक्रीम, वो किस तरह से अपनी जगह बनाएंगी, क्या बताएंगे?
वो तो बड़े बहुत नाम, बड़े ब्रांड है, लेकिन उनके और आइसक्रीम और हमारे आइसक्रीम में एक बहुत बड़ा फ़र्क ये है कि हमारा प्रीमियम आइसक्रीम है, कोई फ्रोज़न नहीं है। यानी ये सिर्फ दूध की बने वाली आइसक्रीम है, जो मेल्ट होने के बाद में भी इसका रीयूज़ हो सकता है। ये वापस आइसक्रीम के फॉर्म में ला सकते हैं इसको।
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए। हमारे यूट्यूब चैनल को लाइक, शेयर तथा सब्सक्राइब अवश्य करें।